अमृतत्वाय कल्पते. तर विषय माहिती आहे तुम्हाला काय चालू आहे? विषय हा आहे की अर्जुनाने शोकमोह करू नाही.
नाही.
तर मग तो शोकमोह करू नये हे असं म्हणून थोडी चालन, मग आयडिया द्यायला लागतील की नाही अर्जुनाला? शोकमोह करू नको, हा असं कसं काय करू नको, का करू नको, काहून नाही करायचं, करायलाच पाहिजे. भीष्माचार्य माझे आजोबा आहेत, त्यांना कसं मारू? तर मग आयडिया देणं सुरू केलं. नंबर 1, ते काय आहे? नित्य आहे, त्यामुळे शोकमोह नाही. एक, मग अर्जुनाच्या मुखी शंका घातली, किती आशंका आहे ना, मागच्या अवतरणिकेत गेला, मात्रा स्पर्शस्तु कौंतेय याच्या याच्यात. मग त्याच्यावर सांगितलं की बा अर्जुन म्हणते नित्यत्वानं नाही करणार आहे मी, पण हे जीवन जगत असताना मध्यंतरी जे विक्षेप होतात त्यामुळे तो शोकमोह होणार आहे. तर त्यावर भगवंताने उत्तर दिलं, काही इलाज नाही कडे त्याला, तांतितिक्षस्व
भारत.
पूर्व सहन करणं, धीर धरणं, इतकी मोठी प्रॉपर्टी असते साधकाची. हे ज्याच्याजवळ सहनशीलता आहे आणि धीर आहे, म्हणजे धीर आला त्या सहनशीलतेमध्ये झाला, ज्याच्याजवळ सहनशीलता आणि धीर धरण्याची पावर आहे त्याची कोणतीही इच्छा अपुरी राहू शकत नाही. खूपच खूपच फटक्या नशिबाचा असेल तर आपण असं तरी म्हणू शकतो की तो 50-60% तरी यशस्वी होईल. आणि 50% यशस्वी का साधं आहे का? एकच एकदम नशिबाने झिरो असेल तर तो सुद्धा 50% तरी यशस्वी होईल. काय पाहिजे? सहनशीलता आणि धीर. काहीच कोणते घाईत निर्णय घ्यायचे नाही. चुकला निर्णय तर त्याच्याविषयी जास्त टेन्शन घेत बसायचं नाही. देवानं बुद्धी दिली ती म्हणून चुकलं म्हणायचं, धीर धरायचं, काही कमी पडत नाही जीवनात. तर भगवंतानी तेच सांगितलं, धीर धर, तितिक्षस्व, त्याला काय करतो, सहन कर.
सहन कर.
अर्जुन म्हणला बा ठीक आहे ना, करू सहन, पण का करायचं सहन, त्यांना काय मिळेल? तुम्ही म्हणता म्हणून आम्ही सहन करू, पण आम्हाला बी काय ना काही त्याचं मिळायला पाहिजे की नाही. कान टोपी घातली माऊलीनं, काय काय फायदा आहे त्याचा?
थंडी वाजली.
मग झालं की मग, म्हणजे फायदा आहे ना. हे साधी कानटोपी आपण घालतो तर त्याचा काय फायदा मिळाला रे बाबा? काय फायदा मिळाला की ना?
थंडी वाजली.
हा, थंडी बाजू नाही म्हणून, बरोबर आहे की नाही? मग तसं हे तुमचं मी शीतोष्ण सहन करतो, सुखदुःख सहन करतो, याच्यापासून मला काय मिळेल? शीतोष्णादिकांना सहतः किम स्यात्, जो शीतोष्णादिक सहन करेल त्या सहन करणाऱ्याला किम स्यात्, काय मिळेल इति, असा प्रश्न विचारला. शृणु, ऐक ना मग, है ना, लोटलाकार मध्यम पुरुष, शृणु ऐक,
एकच.
यम हि न व्यथयन्ते ते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं सोमृतत्वाय कल्पते. याचा अन्वय पुरुषर्षभ ही समदुःख सुखम धीरम यम धीरम यम धीरम पुरुषम एते न व्यथयन्ति सह अमृतत्वाय कल्पते. पुरुषर्षभ हे पुरुषश्रेष्ठा. बारकावा ध्यानात घ्या. अर्जुनाला पुरुषर्षभ म्हणतात भगवंत, म्हणजे सांगतात की तू साधा नाही आहेस. ऋषभ शब्दाचा अर्थ होते श्रेष्ठ. तू पुरुषामध्ये ऋषभ आहेस म्हणजे काय आहे?
श्रेष्ठ.
श्रेष्ठ आहे. पुरुषर्षभ, तू पुरुषांमध्ये श्रेष्ठ आहे. तू साध्या माणसासारखा विचार करू नको. ही कारण की सम दुःख सुखम यम धीरम, सम दुःख सुखम यम धीरम, हे धीरम पुरुषम, पुरुषमचे विशेषण आहेत रे सगळे. कोणते कोणते? समदुःख सुखम, यम आणि धीरम, हे तीन पुरुषमचे विशेषण आहे.
धीर.
सुख दुःख ज्याला समान आहे, यम ज्याला, धीरम पुरुषम अशा धीर पुरुषाला. कळालं का? सुख दुःख ज्याला काय आहेत माऊली?
समान आहे.
अशा अशा धीर पुरुषाला.
धीर
लागला का इथपर्यंतचा अर्थ? सरळ आहे ना? अशा धीर पुरुषाला येते. येते म्हणजे कोण रे? हे हे म्हणजे कोण रे? मात्रा स्पर्श. येते म्हणजे कोण?
मात्र.
मात्रा स्पर्श. ध्यानात ठेवा बरं, येतेचा अर्थ काय होतो?
मात्र.
मात्रा स्पर्श. हे मात्रा स्पर्श म्हणजे काय? मात्रा म्हणजे काय रे माऊली?
मात्रा म्हणजे काय रे वैष्णव? मात्रा म्हणजे काय राहिलो?
इंद्रिय.
ते स्पर्श म्हणजे काय?
इंद्रिय आणि विषयाचा विषय विषय विषय.
असं म्हणा किंवा विषय म्हणा, दोन सांगितले ना काल आपण अर्थ. स्पर्शाचा अर्थ एक काय झाला? विषयाशी, एक अर्थ काय?
संबंध.
फक्त विषय.
विषय.
तर हे येते मात्रा स्पर्श म्हणजेच काय? इंद्रिय विषयाचा संबंध, इंद्रिय विषय हे न व्यथयंती, हे त्याला व्यथित करीत नाहीत, है ना, त्रस्त करीत नाही, त्याला त्रास देत नाही. कोणाला? ज्याला, ज्या धीर पुरुषाला त्रास देत नाही, ज्याला कोणालाही त्रास देत नसतील त्याचं काय?
पुरुष. हम्म.
स अमृतत्वाय कल्पते, तो मोक्षाला प्राप्त होतो. स अमृतत्वाय कल्पते, तो मोक्षाला प्राप्त होतो.
कल्पना. होतो.
कळालं? यात पुरुषम म्हणले ना, पुरुषाला धीरम विशेषण लाव. धीर पदाचे आपण अनेक लक्षणं बघितली, बरोबर आहे? दोन बघितले होते, धियम ईरयते धीर आणि विकार येतो दोन. तिसरं लक्षण ध्यानात घ्या, धियम राती, धियम राती नाम निगृह्णाति, धियम राती नाम निगृह्णाति, निगृह्णाति यः सो धीरः, यः सो धीरः. काय करायचं? समजा आता धीर पदाविषयी तुम्हाला लिहायचं आहे, मग त्या धीर पदावर काही खून लिहायची ए, पण मग हे तुम्ही कुठेही लिहिलं ए करून तर मग ते आपल्याला समजते की ए शोधायचं आहे. कळाला ना माझा बोल ना? हा डायरेक्ट मागून दिलं, कसं काय कळन ते? काहीतरी टिंगला घेतल्या आणि अभ्यासाची, या अभ्यासाची टिंगल आहे, त्याला कसं कळन काय काय लिहिणार आहे? बरं दोनच पान आहेत मागून, पुऱ्या एवढ्या पानाचं मागून लिहू शकेल का? अशा कडेनं जागा असतात पूर्व, माझ्याकडे बघा, कडेनं जागा असतात, वरून खालून ह्या जागा असतात. तिथं ज्या शब्दाविषयी लिहितो त्याच्यावर आकडा लिहायचा, ABCD क्रमानं जे असेल ते.
आता ऐका, धियम राती, राती नाम हा यह सह बुद्धीला आवरतो त्याला धीर म्हणतात.
निगृह्णाति धीर
म्हणजे काय? बुद्धीला जो विषयांपासून आवरतो त्याला धीर म्हणतात. बुद्धीला जो निगृह्णाती निग्रहण करतो, पण कोणापासून करतो?
विषय
विषयांपासून.
हा, बुद्धीला जो विषयांपासून आवरतो त्याला काय म्हणतात?
धीर
धीर म्हणतात. असा हा धीर पुरुष, पुरुषाचं विशेषण आहे ते. पुरुष शब्द काय बोला? पुरुष शब्दाचा अर्थ काय होतो? पुरम नाम अज्ञानम तत्कार्यात्मकम शरीरत्रयम पुरम. अज्ञानम तत्कार्यात्मकम शरीरत्रयम, शरीरत्रयम हे कंसात टाकायचं. पुरम उशती नाम दहती यो असौ पुरुष. पार्थ अज्ञानम तत्कार्यात्मकम शरीरत्रयम. तुला कुठली लागले? अज्ञानम तत्कार्यात्मकम शरीरत्रयम. माझ्याकडे लक्ष द्या. पूर शब्दाचा अर्थ काय होतो? पूर म्हणजे शहर होते. पूर म्हणजे काय? शहर होते. पूर म्हणजे कोणतं शहर? तर ते चार प्रकारचे शहर म्हणा. अज्ञान आणि अज्ञानाचं कार्य असणारे तीन शरीर, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीरच अज्ञान आहे समजा. हे तिघ अज्ञानम तत्कार्यात्मकम शरीरत्रयम किंवा समष्टी अज्ञान घेतलं तर मग हे तिन्हीची तिन्ही त्याच्या कार्यामध्ये येतात. अज्ञान आणि अज्ञानाचं कार्य असणारे हे तीन,
जगात
अज्ञान आणि अज्ञानाचं कार्य असणारे हे तीन शरीर, याला काय म्हणायचं?
शरीर
पूर. तुम्हाला पूर पाहिजे ना, गाव पाहिजे ना, शहर पाहिजे ना, तर हे असं आहे शहर. शहर पदाने कोण कोण घ्यायचे नाही? अज्ञान आणि अज्ञानाचं कार्य हे तीन शरीर. म्हणजे किती झाले पूर शब्दाचे अर्थ? चार. आणि या तिघांनाही उशती, उशती नाम दहती, या तीनही शहरांना जे जाळत व जो जाळतो त्याला म्हणायचं पुरुष. त्याला काय म्हणायचं? पुरुष. पूरम अज्ञानम तत्कार्यात्मकम शरीरत्रयम पूरम उशती नाम दहती, जाळतो, यह असो पुरुष. चला, असा जो पुरुष आहे अर्थ काय कळाला रे याचा? ऐका माझ्याकडे पहा. सुख दुःख समान असणारा जो धीर पुरुष, त्या धीर पुरुषाला हे त्रास देत नाही. हे
मात्र स्पर्श
मात्रा स्पर्श त्याला त्रास देत नाहीत.
नाही.
त्रास त्यामुळे तो मोक्षाला प्राप्त होतो. बरोबर. धीर पुरुषाला हे त्रास देत त्यामुळे तो स्वमृतत्वाय कल्पते.
नाही. मोक्षाला प्राप्त कल्पते.
पहा भाष्य. यम हि पुरुषम समदुःख सुखम नाम समे सुख दुःखे दुःख सुखे यस्य तम समदुःख सुखम नाम सुख दुःख प्राप्तो हर्ष विषादरहितम धीरम नाम धीमंतम न व्यथयन्ति नाम न चालयन्ति नित्यात्मदर्शनात् एते यथोक्ताः शीतोष्णादयः. अन्वय कसा? ही यम सम दुःख सुखम धीरम. दिसलं ना धीरम? ही फिक्की फिक्की शाई बोलतोय फक्त, कळतंय ना? धीरम पुरुषम न व्यथयन्ति. पार्थ. तर कारण की यम ज्या समदुःख सुखम म्हणजे काय रे? समे दुःख सुखे म्हणजे काय रे? ज्याला दुःख आणि सुख काय आहे? समान आहे. जो दुःखाला आणि सुखाला वेगळं समजत म्हणजे दोघांनाही काय समजतो? सारखं समजतो. असा यस्य तम सम दुःख सुखम, अशा त्याला, अशा सुख दुःख सारखं असणाऱ्याला. तम सुख दुःख समम म्हणजे काय? सुख दुःख सारखं असणाऱ्याला. सुख दुःख सारखं म्हणजे काय? सुख नाम सुख दुःख प्राप्तो हर्ष विषाद रहितम. सुख प्राप्त झालं तर हर्ष, दुःख प्राप्त झालं तर विषाद, असं काही नाही. जो दोन्ही याच्यात समानच राहतो त्याला म्हणायचं समदुःख सुख. असा तो धीरम धीमंत शब्दशः अर्थ केला आचार्य. अशा त्या बुद्धिमानाला न व्यथयंती, एते मनान लावून द्यायचं आहे ना रे, एते न हे त्याला त्रास देत नाही. म्हणजे काय? न चालयंती म्हणजे काय रे? त्याला चंचल करत नाही.
नाही.
का नाही होत तो चंचल? नित्यात्मदर्शनात एते तथोक्ताः शीतोष्णादया यथोक्ताः शीतोष्णादयः नित्यात्मदर्शनात न व्यथयंती. हे जे सुखदुःखादिक आहेत तसेच हे अनित्य आहे, तसेच त्याला नित्य आत्मदर्शनही अभ्यासाने झालेलं आहे, त्यामुळे त्याला ते त्रास देत नाही. स नित्यात्मदर्शन निष्ठ द्वंद्व सहिष्णु, हा द्वंद्व सहन करणार आहे. कोण? नित्यात्मदर्शन निष्ठ. आत्मा नित्य आहे असं ज्ञान ज्याला झालेलं आहे तो द्वंद्व सहिष्णु असतो. द्वंद्वाला तो काय करतो?
सहन.
द्वंद्व तीन प्रकारचे आहे ना, मानस द्वंद्व, प्राण द्वंद्व आणि शारीरिक द्वंद्व. मानस द्वंद्व सुख दुःख, प्राण द्वंद्व भूक तहान आणि शारीरिक द्वंद्व शीतोष्ण. मानस द्वंद्व सुख दुःख, प्राण द्वंद्व भूक तहान, शारीरिक द्वंद्व शीतोष्ण. हा, तर द्वंद्व आता हे बघा, मानस द्वंद्व, सुख दुःख हे मनालाच कळतं ना, चित्ता सुख दुःख कळू येते, त्यामुळे मानस द्वंद्व आहे. हे जे विभागणी केली ही पटली पाहिजे जीवाला. भूक तहान हे प्राणाचे धर्म आहे, त्यामुळे भूक तहान हे जे द्वंद्व आहे हे कोणाचं असणार आहे? आणि थंड गरम या शरीराला लागतं, स्थूल शरीराला, त्यामुळे शीतोष्ण हे कोणतं द्वंद्व आहे? शारीरिक द्वंद्व. द्वंद्व सहिष्णु असते तो अमृतत्वाय नाम अमृत भावाय नाम मोक्षाय.
कल्पते नाम समर्थः भवति. कल्पते नाम किम रे?
समर्थ
समर्थः भवति. असा जो नित्यात्मदर्शी द्वंद्व सहिष्णू आहे, द्वंद्व सहन करणारा आहे, द्वंद्व सहन करणं हेच मुमुक्षूचं बळ आहे पूर्व खरं, इलाजच नाही. जसं सहन न करणं आणि आक्रमक होणं हे संसारातलं बळ आहे, नाही तर कोणी बी त्रास देईल. तसं परमार्थातलं बळ हे आहे की सगळं काय करायचं?
सहन
सहन करायचं. मुंडक उपनिषद म्हणते नायमात्मा बलहीनेन लभ्य न प्रमादात. नायमात्मा बलहीनेन लभ्य, हा आत्मा बलहीनाला प्राप्त होत. आणि बल काय आहे? सहिष्णुता. बळ काय आहे?
सहिष्णु.
नायमात्मा बलहीनेन लभ्यो न च प्रमादात. कळालं? ठीक आहे, चला. हा निर्बलाला मिळत नाही. नायमात्मा बलहीनेन लभ्यो न च प्रमादात. हा आत्मा कोणाला मिळत नाही? बलहीनाला मिळत नाही.
नाही.
नायमात्मा बलहीनेन लभ्यो न च प्रमादात. हा, असा जो बलवान आहे, द्वंद्व सहिष्णुता ही परमार्थातली काय आहे रे? बळ आहे. अमृतत्वाय नाम अमृत भावाय नाम मोक्षाय. असा जो द्वंद्व सहिष्णू आहे तो अमृतत्वाला म्हणजे मोक्षाला कल्पते समर्थ होतो. असा द्वंद्व सहिष्णू कशाला समर्थ होतो?
मोक्ष.
मोक्षासाठी तो समर्थ होतो. म्हणजे त्याची लायकी होते की त्याला काय मिळावा रे? मोक्ष मिळावा. कळालं मग? आत्मा नित्य म्हणून शोकमोह नाही. म्हणजे मात्रा स्पर्शाचं काय, त्याला इलाज नाही, ते तुम्हाला झुकावून करायचं असून त्यांना काय मिळणार आहे?
सहन करावं लागेल.
सोअमृतत्व आहे, तो होऊन जातो.
कल्पना.
अजून या शीतोष्णाधिकांना का सहन करावं त्याची अजून वेगळी आयडिया देणार आहे पुढच्या श्लोकात. एक आयडिया काय दिली की हे काय आहेत? आगमापायिनः अनित्याः, येणारे जाणारे आहेत, त्यामुळे थोडे दिवस येईन थोडे दिवस ती करून टाकायचं सहन. भेटते काय तर मोक्ष भेटते. अरे बापरे, मग काय मोक्ष भेटते तर मग आम्ही नक्कीच त्याचं आचरण करू.
कळतं का? जर मोक्ष मिळून राहिला तर आम्ही त्याचा नक्कीच काय करू? मग जमलं गळ्या, मग लय मस्त आहे. मग भगवंताला टरेल की याले पटलं मोक्ष, मग याले अजून एक आयडिया देऊ आपण की हे शीतोष्णादी का सहन करायचे किंवा कसे सहन करायचे, म्हणजे असं डोक्यात काय घ्यायचं की त्यामुळे त्याचा आपल्याला पीडा नाही वाटली पाहिजे. आगमापायी समजून पीडा वाटत नव्हती, येणारी आहे वाट पाहू, आज सुख आहे तर उद्या दुखी, आज दुःख आहे तर उद्या सुखी, हे ठरेल आहे, त्यामुळे सहन केलं. मग का सहन केलं तर तेही सांगितलं, सोमृतत्व आहे कल्पते. मग त्याचा चेहरा खुश दिसला. मग भगवंत त्याला अजून एक, जसं की आगमापाईमुळे सहन कर असं म्हटले, तसं आता अजून एक कारण सांगणार आहेत की याहीमुळे तू शीतोष्ण द्वंद्वाला सहन करू शकतोस. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय
किती झालं रे?
पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदी शक्ती मुक्ताबाई की जय.